जुळून येती लग्नगाठ भाग एकोणवीस. आई, अगं आवरले की नाही गं तुझे? किती वेळ? अर्जुन लिव्हिंग रूममधून ओरडत होता. रियांश म्हणाला, भैया तुला खात्री आहे ना सगळं नीट होईल याची? अर्जुनचे बाबा म्हणाले, हो अर्जुन, मलाही भीती वाटत आहे. तू जसे ठरवले आहेस तसेच प्लॅनप्रमाणे घडेल ना? तुझ्या आईचा काहीही भरवसा नाही आहे. अर्जुन म्हणाला, हे बघा बाबा, शंभर टक्के खात्री तर मलाही नाही की हे सगळं वर्क होईल, पण मला जर माझे प्रेम मिळवायचे असेल तर हे केलेच पाहिजे. अर्जुनची आई म्हणाली, चला चला झाले माझे, निघूया. मला कधी एकदा माझ्या होणाऱ्या सुनेला बघेल असे झालेले आहे. छान अमेरिकेतली आहे. आता माझ्या सगळ्या मैत्रिणींची नाके कशी मुरगळली जातील ना की बघाच. इतके दिवस लग्न मोडले आणि अर्जुनचे अर्जुन लग्न झाले नाही म्हणून मला सतत टोमणे मारत होता. आता जळतील नुसत्या. बघा तुम्हीच कशी मिरवते यांची. बाकी सगळ्यांनी एकमेकांकडे बघून सुस्कारा सोडला. चला निघायला हवे. अर्जुनने जया आणि रियांशला काहीतरी इशारा केला आणि बाहेर गेला. त्याच्या पाठोपाठ त्याची आई आणि बाबाही गेले. जया म्हणाली, वहिनी, भैया आता कॅफेमध्ये आई बाबासोबत रैनाची भेट घालून द्यायला निघालेला आहे. तू प्लीज लवकर तिकडे जा. जयाने साऊला कॉल करून कळवले. ती नुकतीच दिल्लीहून आलेली होती आणि नेमकेच घरात तिचे आई बाबाही नव्हते. ती फ्रेश झाली आणि आवरून तिकडे जायला निघाली. अर्जुननी सगळं माहिती असूनही मुद्दाम त्याच कॅफेमध्ये रैनाला भेटायला का बोलवले असेल ज्या कॅफेमध्ये ते दोघे पहिल्यांदा भेटले होते? हा प्रश्न तिला सतावत होता. तिला काही करून अर्जुनला भेटायचे होते. अर्जुन ड्रायव्हिंग करत होता. बाबा टेन्शनमध्ये आणि आईची रैनासाठीची उत्साही बडबड सुरू होती. साऊने अर्जुनला लग्नाला परत एकदा नकार दिला आणि त्याच्या मनात आलेली शंका अजूनच वाढली की नक्कीच काहीतरी ठोस आणि वेगळं कारण आहे तिच्या कारणांमागे. त्याने आधीच रियांश आणि जयाशी बोलून घेतले होते. त्याप्रमाणे रियांशनी त्यांच्या बाबांशी याविषयी विचारणा केले. त्यांनाही जास्त काही कल्पना नव्हती, पण त्यांनी दोन तीन वेळा आडून आडून गोड बोलून अर्जुनच्या मावशीकडून सत्य काढून घ्यायचा प्रयत्न केला. भूतकाळ. स्मिता, मला तर रियांशची ही काळजी वाटते गं. रियांशचे बाबा चहा पीत बोलत होते. अर्जुनची मावशी म्हणाली, का हो, काय झालं? रियांशचे बाबा म्हणाले, अर्जुनची व्यवस्था बघता मला रिहूची पण भयंकर काळजी वाटत आहे. म्हणजे बघा ना, आता दोन वर्ष त्याच्यासाठीही आपण मुलगी बघणार. आपण अर्जुनसाठी सायली बघितली होती, ती किती चांगली मुलगी वाटत होती ना अखेर तर. पण ती कशी निघाली? सरळ आयत्या वेळी लग्न मोडून निघून गेली. पण याचा अर्जुनवर किती मोठा परिणाम झालेला दिसतोय ना आपल्याला. आपल्या रियूसोबतही असे काही झाले तर? रियांशचे बाबा हळूहळू त्यांना घोळात घेत होते आणि फायनली त्यांना यश मिळाले. रियांशच्या आईने बोलता बोलता सगळे सत्य त्यांना सांगून टाकले.
तेच तर त्यांना हवे होते. त्यांनी अर्जुन आणि रियांशला कॉल करून सगळं सांगितले. ऐकून अर्जुन तर शॉकच झाला ऐकून. त्याला स्वतःच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता हे सत्य ऐकून. डोके चालेना झालेले त्यांचे आणि मग एक एक क्षण धागा जुळवत गेला तसे त्याला हे खरे असू शकते हे जाणवलेच नाही. आपल्या घरातल्या लोकांनी केलेल्या विश्वासघातामुळं तो तुटला. साऊ आणि तिच्या आईबाबांच्या मोठेपणामुळं त्याला स्वतःची आणि स्वतःच्या घरच्यांची लाज वाटू लागली. आपण साऊला दोष देऊन तिला किती वाईट बोललो हे जाणवून भयंकर गिल्टी वाटू लागले. मन भरून आले. तो म्हणूनच तिच्याशी त्या काही दिवसात जास्त बोलत नव्हता का तिच्याशी नजर मिळवू शकत नव्हता. हरवल्यासारखं वाटू लागलेले पुन्हा एकदा. त्याचवेळी त्याला त्याच्या बाबांचा फोन आला. त्यांनाही त्यांच्या मित्रांकडून रियांशचे बाबा सगळे सत्य कळालेले होते. त्यांनी अर्जुनला फोन करून खूप मोठा आधार दिला होता. नवी उमेद दिली. जे घडून गेले आहे ते आपण बदलू शकत नाही, पण तिला परत तुझ्या आयुष्यात आणून तू तुझा भविष्यकाळ उज्ज्वल करू शकतोस, हा दिलासा दिलेला. तसे अर्जुनच्या मनात परत एकदा आशेची किरण निर्माण झाली होती. असेच गिल्टी वाटून घेत आणि दुःखी होऊन जगण्यापेक्षा साऊला आपली जोडीदार म्हणून कायमचे आपल्यासोबत आणायचे असा निर्धार करून त्याने पुढचा प्लॅन ठरवलेला होता. प्रोजेक्ट संपत आलेला होता. त्याने डेमो दिवशीच्या पुण्याला जायचे ठरवले. तसे तो गेला. सकाळी जाऊन आधी तो आणि त्यांचे बाबा साऊच्या आईबाबांना भेटले. त्यांनी मनापासून माफी मागितली. त्यांना अर्जुन आणि साऊच्या प्रेमाबद्दल कल्पना दिली. अर्जुनने त्यांच्याशी लग्न करण्याचा प्रस्तावसुद्धा मांडला होता. तिचे आईबाबा अजूनही आशंक होते, पण बाबांनीही साऊचे मन समजवले होते. तरी त्यांनी खात्री करून घेण्यासाठी एकदा मोनिका आणि अंकितला कॉल केला, कारण सध्या तिकडे ते दोघेच तिच्या मनातले काढून घेऊ शकत होते आणि त्यांना मदत करू शकणार होते. दोघांनीही तिची अर्जुन शिवाय झालेली व्यवस्था आणि आता तो परत आला आहे तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद जवळूनच अनुभवलेला होता. त्याच्याशी बोलून तिच्या आईबाबांचा निर्णय जवळपास पक्का झाला. पण साऊ या नात्याला मनापासून हो म्हणल्याशिवाय ते पुढे जाणार नाहीत हे त्यांनी अर्जुनला स्पष्ट केले होते. अर्जुनने घरात आईला रैनाबद्दल सांगितले की ती त्याच्यासोबत एकाच ऑफिसमध्ये होती. ती काही दिवसांपूर्वी दिल्लीला त्याला भेटायला आणि तिने प्रपोज केले. त्यानेही तिला होकार दिला आहे, त्यामुळं ती इंडियामध्ये आहे. तोपर्यंत तुमची आणि तिची भेट घालून द्यायची आहे आज कॅफेमध्ये, तर ती तुम्हालाही आवडेलच. तर लगेच तिच्या आईवडिलांशी बोलून आपण पुढचं ठरवूया.
अर्जुनची आई तर हे ऐकून प्रचंड खुश झालेली होती. अर्जुनच्या आईला खूप आनंद झालेला होता. तो लग्नाला तयार झाला आणि अमेरिकेत राहणारी इतकी श्रीमंत मुलगी आपली सून होणार म्हणून त्याच्या आनंदात आणि उत्साहात उधाण आले होते. वर्तमान. आई बाबा कॅफेमध्ये आले. चला. अर्जुनने कार पार्क केली आणि तिघे आतमध्ये गेले. अर्जुनने प्रायव्हेट केबिन बुक केले होते त्याच्यासाठी. एक टेबल पकडून ते तिथे बसले. आईचे बा आई बाबा म्हणाले, अर्जुन, मला वाटले आपल्याच आपल्यालाच उशीर झाला, पण हे काय, ती मुलगी तर अजून आलेली दिसत नाही. अर्जुन म्हणाला, येईल गं आई, ट्रॅफिकमध्ये अडकलेली असेल. आई म्हणाली, अरे मग तिने लवकर निघायला हवे ना. तिला बघायला आम्ही भेटायला येणार होतो म्हणजे तिनेच इथे आधी येऊन आपले स्वागत करणे अपेक्षित आहे की नाही? त्याचे लक्षच दिले नाही. आई म्हणाली, अर्जुन, ती एकुलती एक आहे म्हणजे घरचे सगळे गणगज संपत्ती तिलाच ना. त्यात अमेरिकेत नोकरी म्हणजे ती स्वतःही भरपूर कमवत असेल ना. एवढेच दिवस वाट बघायला लावलीस आम्हाला, पण अगदी एक नंबरी मुलगी शोधली आहेस हां. कुठं ती आधीची भिकारीण माणसे आणि आता कुठे ही. बघ आता कशी त्या साऊच्या तोंडावर तुझी आणि रैनाची लग्नपत्रिका फेकते. मग अक्कल येईल तिला तिने काय लाथाडले आहे ते. मारे माजत लग्न तोडून निघून गेली होती. आता बसेल असतील ती न तिचे आईवडील मुलांच्या घरांचे उंबरे झिजवत. कोण ह्यांच्या सारख्या भिकारड्या लोकांशी संबंध जोडतील. मी तर म्हणजे बरेच झाले ते लग्न तुटले ते. आईचे बोलणे ऐकून अर्जुनचा पारा चढत होता, पण बाबांनी त्याला शांत राहण्याची खूण केली. अर्जुन म्हणाला, तुला ते लग्न कधीच व्हायला नको होते ना गं आई? अर्जुन दुखऱ्या स्वरात म्हणाला. आई म्हणाली, अरे असे का म्हणतोस? मी तयार झाले होते की. अर्जुन म्हणाला, हो पण तुझी मनापासून इच्छा नव्हती ना गं, राईट ना? आई म्हणाली, हे बघ, ती मुलगी तशी बरी होती, पण तिच्या आईवडिलांची देण्याची वृत्ती नव्हती. ती काहीही बदलली नसती. अर्जुन म्हणाला, जशी तुझी घेण्याची वृत्ती बदलली जात नाही ना? अर्जुन चिडून म्हणाला. आई म्हणाली, अर्जुन उगाच वाकड्यात जाऊ नकोस हं. एवढ्या लाखात एक मुलगा असताना माझ्या मुलीच्या घरच्यांकडून काही अपेक्षा असणे काही चुकीचे आहे का रे? जया म्हणाली, तुझा मुलगा लाखात एक असला तरी त्यांची मुलगीही त्यांच्यासाठी करोडात एक आहे आई. आई म्हणाली, ठेवा मग तुमच्याच घरी म्हणा, आमच्या घरी नको. हे ऐकून अर्जुनने आईकडे असा काही कटाक्ष टाकला की परत ती गप्पच झाली. बाबांनी सध्या शांत राहायचे ठरवलेले होते.
प्रतिमाही आपल्याला अमेरिकेहून सून मिळणार आहे म्हणून मोबाईलवरून सगळ्या मैत्रिणींना ग्रुपवर मेसेज टाकण्यात बिझी झाली होती. अर्जुन म्हणाला, या आई बाबा. अर्जुनचा आवाज आला तसे अर्जुनच्या आईंनी वर मान करून बघितलं तर त्या त्याला शॉकच झाला, कारण समोर सायलीचे आई बाबा होते. या बसा देशपांडे साहेब, वहिनी, अर्जुनचे बाबा म्हणाले. अर्जुन म्हणाला, आई बाबा thank you. माझ्या शब्दांना मान राखून तुम्ही येथे आला आहात. खरंच खूप खूप thank you. या ना, इथे बसा ना. अर्जुन उठला, उभा राहिला आणि त्याने त्यांच्यासाठी खुर्च्या ओढल्या. अर्जुन, हे सगळे काय सुरू आहे? अर्जुनची आई प्रचंड चिडलेली होती. अर्जुनच्या आईला खूप राग आलेला होता. अर्जुन म्हणाला, आई तू जरा थांब. आई म्हणाली, काय थांब अर्जुन? आपण इथे रैनाला भेटायला आलो आहोत ना, मग हे दोघे इथे का आलेले आहेत? यांचा काय संबंध आहे आपल्याशी? अर्जुनचे बाबा म्हणाले, प्रतिमा तू थोडा वेळ गप्प बसतेस का गं? आई म्हणाली, तुम्ही गप्प बसा. अर्जुन, इथे माझी होणारी सून येणार आहे का नाही तेवढंच सांग, नाहीतर मी येथे एक क्षणही थांबणार नाही. अर्जुन म्हणाला, आई हो ती येणार आहे ना, येतच असेल, जरा दम धरा. अर्जुन वैतागून म्हणाला. आई म्हणाली, तुम्ही आता निघालात तरी चालेल. नाही काय आहे, अर्जुनची होणारी बायको आता इथे येणार आहे. तिचे वडील बिझनेसमॅन आहेत आणि ती अमेरिकेत नोकरी करते. नाहीतर असे करा, थांबाच ना थोडा वेळ, तुम्हीही तिला बघाल. अर्जुनची आई फुशकाऱ्या मारत म्हणाली. सायलींचे आई बाबा काहीच बोलत नाहीत. अर्जुनची आई म्हणाली, काय हो मथुराताई, तुमच्या मुलीचे लग्न जमले का? का आजही कुठल्या तरी स्थळाला भेटायला आला आहात? साऊची आई पुढं काही बोलणार तोच अर्जुन म्हणाला, आई त्यांना मी येथे बोलावलेलं आहे. अर्जुन म्हणाला. तसे त्यांच्या आईने चिडून डोळे मोठे केले. आई म्हणाली, अर्जुन तुला समजत नाही का काय वागायचे काय करायचे? तुझ्या होणाऱ्या बायकोला ह्या दोघांसमोर भेटायचे का आपण? यांची पण कमालच आहे बाई. तू सांगितलेस आणि ते आलेच कशाला? अर्जुन म्हणाला, बास आई, त्यांच्याबद्दल एक शब्द जरी वाकडा काढलास ना तर मी विसरून जाईल की तू माझी आई आहेस. अर्जुन चिडून उभाच राहिला. अर्जुन, त्याच्या मागून नाजूक आवाज आला. त्याने हळूच बघितले तर साऊ उभी होती. रडून रडून डोळे लाल झालेले तिचे, चेहरा मलूम. अर्जुनला तिला असे बघून पोटात कालवणासारखं झालं. तिला मात्र तेथे बघून अर्जुनच्या आईचा राग रागांचा पारा सातव्या आसमानवर पोचलेला होता. अर्जुनची आई म्हणाली, हिला आणि हिच्या आई वडिलांना काय इथे जेवणाची पंगत आहे वाटेल का? कशाला तोंडवर करून आले आहात आपल्या चांगल्या कामात अडथळा निर्माण करायला?
काय गं ये मुली, लग्न मोडून झाले ना एकदा, मग आता काय राहिलेलं आहे तुझे? कशाला त्या भेटायला आली आहेस? आणि त्याला अर्जुनला म्हणायचा अधिकार तुला कुणी दिलेला आहे? अर्जुनची आई तिला अंगावर धावूनच गेली. अर्जुन म्हणाला, मी दिलेला आहे तिला तो अधिकार. आई फक्त तिचाच होता, आहे आणि राहील. अर्जुनने साऊचा हात धरला आणि त्यांच्या आईसमोर उभा राहिला. आई म्हणाली, अर्जुन तुझे डोके फिरलेले आहे की काय? तिला अधिकार देण्याचा प्रश्न कुठं येतोय? तुझ्या आयुष्यात तिचे काहीही स्थान नाही आहे. अर्जुन म्हणाला, आई माझ्या आयुष्यात तिचे स्थान काय आहे हेच तुला सांगण्यासाठी आज इथं बोलावलेलं आहे. आई म्हणाली, काय? अरे कसले स्थान? अर्जुन म्हणाला, माझी बायको आणि तुझी सून होण्याचे स्थान. हिलाच भेटायला मी तुला आणि बाबांना आज घेऊन आलेलो आहे इथे. त्यांची आई हे ऐकून डब्बल शॉक झाली. अर्जुन म्हणाला, आई माझे साऊवर खूप प्रेम आहे, अगदी पहिल्या प दिवसापासूनच, आणि तिचेही माझ्यावर खूप प्रेम आहे. मला तिच्याशीच लग्न करायचे आहे. त्यांच्या आईचा तिळपापड होत होता हे ऐकून. आई म्हणाली, अर्जुन वेड लागलं काय रे तुला? ही ही मुलगी माझी सून? अरे तू विसरलास की का? लग्नाच्या दोन दिवस ही मुलगी तुझ्यापासून असलेले नाते तोडून निघून गेली होती. आपल्या घरात येऊन माझा आजींचा वाटेल तसा अपमान केला होता तिने. नातेवाईकांमध्ये कुठे तोंड दाखवायला जागा ठेवली नाही हिने. आपल्याला आणि तुला परत तिच्याशी लग्न करायचे आहे? मी हे होऊ देणार नाही. तू काहीही केले तरी मी हे लग्न होऊ देणार नाही. साऊ डोळ्यात पाणी काढून आईबाबांकडे बघत होती. अर्जुनने तिचा धरलेला हात घट्ट केला. डोळ्यांनीच तिला आणि तिच्या आईबाबांना आश्वासन केले. अर्जुनचे बाबा म्हणाले, प्रतिमा तुझे हे लग्न मोडायचे उद्योग एकदा करून मन भरले नाही का गं? अर्जुनचे बाबा चिडून म्हणाले. आई म्हणाले, आहो काय बोलत आहात तुम्ही? मी कशाला लग्न मोडेल अर्जुनचे? हे या मुलीनेच केलेले आहे. खोटे वाटत असेल तर विचारा ना तिलाच. थांबा मीच विचारते. काय गं ये, तूच आलेलीस ना आमच्या घरी? तूच लग्न मोडलेस ना? हो का नाही सांग. आणि आता काय दुसरे कुणी मिळाले नाही म्हणून ही अचानक नवीन प्रेमा बिमाची भानगड काढलीस का? अर्जुनची आई चिडून तिच्या अंगावर अक्षरशः ओरडत होती. साऊचे बाबा म्हणाले, बास करा प्रतिमाताई, माझ्या मुलीच्या अंगावर ओरडण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही आहे. कधीही वाटेल ते आरोप तुम्ही आमच्या मुलीवर कराल आणि आम्ही सहन करेल असं कधीच होणार नाही. आता वर्षभराने सुद्धा तुमची तीच मते आहेत. माझी मुलगी काय रस्त्यावर पडलेली नाही कुणीही मनाला येईल ते तिला बोलायला. तिचा बाप अजून जिवंत आहे. आहो शोधूनही मिळणार नाही अशी हुशार, देखणी आणि स्वाभिमानी मुलगी आहे माझी. ठरवून सुद्धा खोटं काढू शकत नाही कुणी तिच्यात.
अभिमान आहे मला तिचा. तिच्यावर केलेला अन्याय मी कदापि सहन करणार नाही. साऊचे बाबाही आता चिडलेले होते. त्यांनी साऊचा हात अर्जुनच्या हातातून सोडवून घेतला आणि तिला आपल्याजवळ उभे केले. अर्जुन आणि साऊ एकमेकांकडे हतबल नजरेने पाहत होते. दोघांची सपने पुन्हा एकदा चकाचूर होताना दिसत होते. तिच्या डोळ्यातून तर अश्रू थांबतच नव्हते. प्रतिमा म्हणाली, बघितलेस अर्जुन, हेच असते वागत आलेले आहेत हे लोक कायम. आपला सतत अपमान आणि यांची भिकारी वृत्ती. अर्जुन म्हणाला, बास झाले आई आता. एक शब्दसुद्धा बोलू नकोस तू आता. अर्जुन ओरडला. तसे त्या डोळ्यातून पाणी काढू लागल्या. प्रतिमा म्हणाली, हिने चार असावे गाडली तर तुला लगेच त्याची बाजू खरी वाटली ना रे अर्जुन? असे नाटके आहे तिची सगळी. तिचे काही तुझ्यावर प्रेम बीम नाही आहे. जर असते तर तेव्हा त्याच्याच लग्नात मोडून निघून गेली नसती ती. लग्न तिने मोडले असले तरी कारण तूच आहेस ना प्रतिमा. अर्जुनचे बाबाही आवाज वाढवून बोलत होते. प्रतिमा म्हणाली, अहो तोंड सांभाळा तुम्ही. अर्जुन म्हणाला, बास कर गं आई तू, खरंच आता तरी बास कर. नाटक ती नाही तू करत आहेस. कशी आई आहेस गं तू? गेले वर्ष झाले तुला माझी तगमग तडफड नाही का गं दिसत? अगं केव्हाही सुंदर संसाराची सपने बघितली होती आम्ही दोघांनी. ती प्रेमात पडलो होतो तिच्या. जीव नकोसा झालेला मला ती गेली आयुष्यातून तर. म्हणून मग तुमचे संस्कार कितीही कमजोर नाहीत की एका मुलीसाठी मी स्वतःचा जीव देईन. पण तिच्याशिवाय जगणे हे जगणे नव्हतेच गं. साऊ श्वास आहे गं आई माझा. मला ती हवी आहे माझ्या आयुष्यात. अर्जुन भावूक होत म्हणाला. प्रतिमा म्हणाली, अर्जुन तुला समजत नाही का रे? लग्न मोडण्यामुळं तिला दुसरी स्थळ मिळत नसेल म्हणून ती तुला मिळवण्यासाठी प्रेमाचे नाटक करत आहे. सायली चिडून अर्जुनची आई समोर आली. साऊ म्हणाली, आई वाटेल ते आरोप केले तुम्ही माझ्यावर, पण मी नाही जास्त बोलले काही. पण हा आरोप मी कधीच मान्य करणार नाही. प्रेमाचे नाटक तेही अर्जुनसोबत? स्वप्नातही मी असा विचार करू शकत नाही. माझेही त्यांच्यावर तितकेच प्रेम आहे, अगदी खरे, मनापासून हृदयापासून केलेले. त्यांना नकार दिल्यापासून मी सुद्धा एकही रात्र नीट झोपलेली नाही आहे. माझ्या मनातले त्यांचे स्थान अढळ आहे आणि ते स्थान त्यांच्याकडे खूप पैसा, भले मोठे पॅकेज, अमेरिकेत जॉब केलेले आहे, गाडी बंगला आहे म्हणून नाही तर ते माणूस म्हणून किती प्रेमळ आहेत, गोड, मला समजावून घेणारे, माझी काळजी घेणारे, माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे आहेत म्हणून आहे. आणि मी मरेपर्यंत ते स्थान माझ्या मनात असेल राहील. ती डोळ्यातून पाणी काढत बोलत होती. साऊ, अर्जुनने तिच्या खांद्याला धरून जवळ ओढले. तीही रडत त्याच्या कुशीत शिरली.
तिच्या आईबाबांचे ही तिचे बोलणे ऐकून डोळे पाणावले. अर्जुन म्हणाला, शांत हो साऊ. त्याने हलकेच तिच्या डोक्यांवर थोपटले तसे तिने स्वतःला सावरले. त्याच्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी ती बघत होती. साऊ म्हणाली, का हट्ट केलात अर्जुन लग्नाचा? का मी सांगत होते ना नको तो विषय म्हणून. आपण एक होणे शक्यच नाही अर्जुन, कधीच शक्य नाही. साऊ, नको ना असे बोलू गं. अर्जुन तिला समजावत होता. तिला नुसतं रडू येत होते. तिला काही समजतसुद्धा नव्हतं काय बोलू काय नाही म्हणून. आपल्याच नशिबात का दुरावा? आपल्या प्रेमात का अपूर्णतेचा शाप का अर्जुन? का? तिचे डोळे पाण्याने गच्च भरले होते. डोळे खूप भावूक झालेले होते. अर्जुनचे बाबा म्हणाले, अजूनही वेळ गेलेली नाही प्रतिमा. झाले गेले विसरून दोघांच्या नात्याला मान्यता दे. अगं किती प्रेम आहे दोघांचे, दिसत नाही का गं तुला? आपल्या मुलांच्या सुखासाठी तरी हा अहंकार सोड गं. आईलाही मी तेच सांगायचो, पण तिने शेवटपर्यंत आपला हेका सोडला नाही. जाताना किती रडत होती, सगळ्यांची माफी मागून गेली. तुझ्यावरती पश्चाताप करण्याची वेळ येऊ देऊ नको. ऐक माझे, फक्त सायलीच आपल्या अर्जुनसाठी योग्य आहे. प्रतिमा म्हणाली, अहो पण समाज काय म्हणेल? हे असे आधी लग्न मोडून गेलेल्या मुलाशीच परत लग्न लावेल तर? अर्जुनचे बाबा म्हणाले, अगं काय कोण कुठला समाज? ते काय आपल्या घरचे आहेत का? कुणाला काही पडलेलं नसतं. आपल्याला गरज असते तेव्हा त्यातला एकही जण येत नाही. फक्त गालीस करायला आणि दुसऱ्याला नावं ठेवायला हा समाज पुढे असतो. कुणाचे चांगले झाले तर तुमच्या आनंदात मनापासून आशीर्वाद देणारे आणि सहभागी होणारे लोक बोटांवर मोजणे इतके असतात गं. बाकी तर फक्त वराती मागून घोडे, जे दुसऱ्यांचे वाईट झाले की त्यात दोष काढतात, दुःख होतात. आपण ठरवलेले पाहिजे ना, आपल्या मुलाचे सुख आपल्याला महत्त्वाचे का हा सो कॉल्ड समाज? अर्जुन मला घरी सोड, त्याची आई तोंड फिरवून घेत म्हणाली. म्हणजे तुला हे नाते अजूनही मान्य नाही तर? अर्जुन चिडून म्हणाला. प्रतिमा म्हणाली, नाही, माझा अपमान केलेल्या मुलीला मी माझ्या घरची सून म्हणून स्वीकारू शकत नाही. त्याची आई चिडून म्हणाली. अर्जुन म्हणाला, आणि तू तिचा आणि तिच्या आईवडिलांचा पदोपदी अपमान केला आहेस त्याचे काय? अर्जुनही चिडला. प्रतिमा म्हणाली, अर्जुन तोंडाला येईल ते बोलू नकोस हां. अर्जुन बोलला, का सत्य बोलतोय म्हणून झोंबले ना? प्रतिमा बोलली, काय सत्य? आई, मला आमचे लग्न मोडायचे खरं कारण कळालेले आहे. अर्जुन शांतपणे म्हणाला तसे त्याच्या आईला आश्चर्यच वाटले. प्रतिमा म्हणाली, काय कसले सत्य सत्यकारण? तिनेच तर मोडले लग्न हे. सगळ्यांना माहीतच आहे की तुला हिने किंवा हिच्या आईवडिलांनी काहीतरी बनवून चढवून खोटे सांगितलेले असेल. अर्जुन म्हणाला, नाही आई, आता तरी मान्य कर गं. मला साऊ किंवा तिच्या आईबाबाकडून नाही तर मावशी काकांकडून सत्य समजलेले आहे. आता मात्र त्यांच्या आईला आश्चर्याचा धक्का बसलेला होता.
भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.